तब्बल एक महिन्यानंतर ठाकरे सेनेचे खासदार संजय राऊत यांनी माध्यमांशी संवाद साधला. माध्यमांसमोर येताच त्यांनी थेट शिंदे सेनेवरती हल्ला चढवलाय. शिंदे गटाच्या गुलाबो गँगनं म्हटलंय, 1 तारखेला Lakshmi Darshan होईल, त्यामुळे आता कुठे कुठे Lakshmi Darshan होतंय याची दखल आयोगानं घ्यावी. राऊतांनी या कडक शब्दांमध्ये हल्लाबोल केलाय.
शिंदे गटाच्या गुलाबो गँगने सांगितलेलं आहे की आज 1 तारखेला Lakshmi Darshan होणार आहे. ते आता कुठे कुठे Lakshmi Darshan झालेलं आहे याची माहिती निवडणूक आयोगाने घेतली पाहिजे. राज्याचं निवडणूक आयोग आहे, त्यांनी कुठे कुठे Lakshmi Darshan झालं आहे, कारण राज्याच्या मंत्र्याने जाहीर केलं होतं की Lakshmi Darshan 1 तारखेला सकाळी होणार. त्याच्यामुळे लोक सकाळपासून जागेच आहेत. मला जी माहिती मिळाली सकाळपासून जागे आहेत आणि काही ठिकाणी 10,000 15,000 मतामागे असं Lakshmi Darshan सुरू आहे.
देश विदेशातील प्रत्येक घडामोडींचे लाईव्ह अपडेट मिळवण्यासाठी आता Saam TV च्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.